जर विकास झाला असता तर मग ही समस्या कशी राहिली असती? विकास झाला असता तर समस्या राहिलीच नाही असती.
च्या दुकानामध्ये काय लोक हातावर आले, मग ह्या लोकांचा काय आहे, यांचा नगरपालिकाचा जुन्या लोकांचा काम होता का त्यांचा त्यांना गाड्या बनवून द्यावे, काही त्यांना भाडं ठरावे, ते याला काहीच नाही ना. या साडे नऊशे एक हजार दुकानं मोडले, मग ते हे लोक गरीब गरीब दुबले लोक रोडवर रोड.
लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या भोकरदन तालुक्यात आलेलो आहे. इथं बघणार आहोत सध्या जे निवडणूक सुद्धा सध्या सुरू आहे त्या निवडणुकीचा कौल जाणून घेण्यासाठी आपण सध्या भोकरदन शहरात आलेलो आहोत. आपण बघूयात की इथले जे नागरिक आहेत आपण त्याची चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगणार आहात तुम्ही, काय बोलणार आहात निवडणुकीसंदर्भात, काय सांगाल तुम्ही त्या विकासाबद्दल?
निवडणुकी संदर्भात काय आता बघू राहिलो इथं आम्ही. अं, मी तर राहणार सुपुरा बाजारचा आहे, पण माझी पाहुणे इथं राहतात, भाग क्रमांक सात, तिथे येणं जाणं आहे माझं. तर तिथं समस्या अशी आहे का फार ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, पाणीची समस्या आहे, टॅनिकची समस्या आहे र- आणि नाल्याची समस्या आहे.
तर तुम्ही जे सध्या बघू शकता आपण त्यांनी सांगितलेलं आहे की इथं नाल्याची याची समस्या आहे. बरं, मला सांगा, जो विकास झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा, विकास खरं झालेला आहे याबद्दल काय सांगा?
मी जर विकास झाला असता तर मग ही समस्या कशी राहिली असती? विकास झाला असता तर समस्या राहिलीच नाही असत्या. पाच वर्ष काँग्रेसला ह्या गावाच्या जनतांना निवडून दिलेलं आहे, मुस्लिम समाजांना जास्त भरपूर मतांना निवडून दिलेलं आहे आणि मुस्लिम कॅन्डिडेट पाडलेला आहे. कोण पाडलेला आहे? हा, माझे मित्र राजाभाऊ देशमुख माझे मित्र आहे, त्यांना निवडून दिलेला होता ह्या गावाच्या लोकांना. परंतु मला असं वाटतं की जर तुतारीचा नगरसेवक आला, माननीय चंद्रकांत दानवे यांच्या आशीर्वादानं खडकपूर्णाचं पाणी या ठिकाणी लवकरच इथं भेटेल. यापूर्वी खडकपूर्णा ते सिल्लोड जाणारं पाणी माननीय चंद्रकांत दानवे साहेब, अब्दुल सत्तार साहेब यांना बसून विनंती करून ते पाणीचं काम इथं केलेलं आहे आणि त्यांचं नगराध्यक्ष आलं तर नक्कीच एका महिना दीड महिन्यात या पाणी या या गाववाल्याला भेटणार आहे, हे शहराला.
धन्यवाद. तसेच आपण दुसरे एक नागरिक आहेत, त्यांचे काय सांगणार आहात?
आमचा काय म्हणणं नाही आहे साहेब, पण कसं आहे माहिती आहे का, थोडासा भोकरदन तालुक्याचा जे आमचे मोठ्या बंधूंना सांगितलं, काही लोकांचा नळाचा प्रॉब्लेम आहे, काही रोडचा प्रॉब्लेम आहे, काही पाणीचा प्रॉब्लेम आहे, तो तितका आमचा नीट करून द्यावे आमची एवढी विनंती आहे. आणि जे नगर अध्यक्ष जे मागचे होते त्यांना काही विकास केला, काही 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 नाही केला, काही चांगल्या ठिकाणी केला, काही वाईट ठिकाणी नाही केला, त्यांचे वाळत केला, काही दुसऱ्या ठिकाणी नाही केला. पण आमचं एवढं म्हणणं आहे का आता जे बी येणार आहे तर त्यांना आपले समदे सर्वसामान्य घेऊन चालावं.
सर्वसामान्य घेऊन चालावं. आणि आमची एवढी विनंती आहे का भोकरदन तालुक्याला ह्या बाय बायपासची लय जरूरत आहे.
स्थानिकचा भाजपचा आमदार असून संतोष दानवे भाऊ यांचा नगरसेवक बनावा.
काहून का त्याच्यामुळं बायपासच्यामुळं बायपास कधी न बायपास झाला असता तर मग भोकरदनचे साडेनऊशे एक हजार दुकानं तुटले नस नसते. त्याच्या दुकानामध्ये काय आहे, लोक हातावर आले. मग ह्या लोकांचा काय आहे, यांचा नगरपालिकाचा जुन्या लोकांचा काम होता का त्यांचा त्यांना गाड्या बनवून द्यावे, काही त्यांना भाडं ठरवावे, ते याला काहीच नाही ना. या साडेनऊशे एक हजार दुकानं मोडले, मग ते हे लोक गरीब गरीब दुबले लोक रोडवर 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 आले ना साहेब. कसं आहे आता हा भोकरदन तालुक्यामध्ये काही काही एरिया असे आहे जिथं रोड काय नाली पण नाही आहे. ते पूर्ण पूर्ण पाणी जे आहे ना, टेनिसचं पाणी, बाथरूमचं पाणी, जे वेस्टेज पाणी आहे तो रोडवर रोडवर जातो, त्यांना जायला वाट नाही घरामध्ये आणि काहीच नाही.
अं, मला एक गोष्ट सांगा, अं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अं, सत्ता कोणाची यायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
सत्ता आम्हाला बद बदलायची आहे.
कोणाची आहे? बोलिए बोलिए.
हमारा ऐसा बोलना है या हमारे को खादर साहब को ये बारे में नगर पालिका उनके हाथ में देना है, क्योंकि अगर हमारे को विकास करना है भोकरदन तालुके का, क्योंकि सत्ता उनकी है नीचे से ऊपर तक. अगर विकास करना है भोकरदन तालुके का तो
भाजप की.
भाईजान संतोष दानवे जो है ना, संतोष दानवे साहब को हम सत्ता देना चाहते हैं बारे में, क्योंकि विकास अगर करना है तो, अगर विकास नहीं करना है तो वो आपकी मर्जी है.
आप मुझे बता सकते हैं क्या जो संतोष दानवे साहब की आप बात कर रहे हो, उन्होंने क्या क्या विकास किया उसके बारे में क्या
दानवे साहब ने जो विकास करा भोकरदन के अंदर तो वो शायद ही नहीं करा हुआ. उन्होंने क्या है मालूम है क्या, अभी तक उन्होंने नुकसान भी नहीं करा और विकास भी नहीं करा, लेकिन उनके हाथ में नगर पालिका गई नहीं तो विकास कहाँ से करेंगे.
ऐसा तो आपका कहने का मतलब ऐसा है की उन्होंने विकास
ये साढ़े चार साल में जो प्रशासक वो लागू हुआ था, साढ़े चार साल में प्रशासक लागू होने के बाद में संतोष भाऊ दानवे ने बहुत काम करा. उधर रवि माड़ा तरफ से रोड का काम किया, भोकरदन शहर में बहुत से ठिकान पे जो तो इसका रोड का काम किया. भरपूर ठिकाणी रोडचं आणि रस्त्याचं काम, नालीचं काम भरपूर ठिकाणी करण्यात आलं. प्रशासक लागू झाल्यानंतर आमदार साहेबांनी भरपूर ठिकाणी कामं केलं. भोकरदन तालुक्यामध्ये विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं, एवढं काम झालेलं आहे.
काय सांगणार आहे?
नगरपालिकाचे ना नगरपालिका निवडणूक असताना इथं भरपूर समस्या आहे लोकांच्या. हे काम पूर्ण होत नाही, कारण काँग्रेसचं नगराध्यक्ष असताना का- त्यांना स्वतःचं काम केलं, बाकी गोरगरिबाचं काम नाही केलं. रफिक कॉलनीमध्ये लोकांच्या घरात पाणी घुसलं. आता बी सध्या परिस्थिती अशी आहे की जे नळ पाणी फिल्टरचं पाणी जे सोडतात नळाचं, ते पाणी गटारीचं पाणी त्यांना प्यायला भेटतं, पाणी मिळतं. आणि न सीओकडे कधी गेलं असताना बी ते सीओ आरेवारेची भाषा करतो, त्यांचं काम करत नाही.